वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना कांबळ ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता सदरचा कार्यक्रम चिंतामणी प्लाझा या ठिकाणी घेण्यात आला. यावेळी हजारोंच्या संख्येने ज्येष्ठ नागरिक, महिला व पुरुष वर्ग उपस्थित होते. सदरच्या कार्यक्रमात व्यासपीठावर श्री संजय शंकर घाडी, माजी नगरसेवक, सदस्य स्थायी समिती सौ संजना संजय घाडी, शिवसेना उपनेत्या, शिवसेना प्रवक्त्या तसेच विभाग प्रमुख मनोहर देसाई, महिला शाखा प्रमुख सौ विद्या पोद्दार तसेच युवा सेना प्रमुख राज सुर्वे, देसाई सर, माजी नगरसेवक नामदेव माने तसेच सुयश घाडी व्यासपीठावर उपस्थित होते. आपण पाहूया मान्यवर काय म्हणाले.
वार्ड क्रमांक 5मध्ये प्रभागातून आज ब्लँकेट सिनियर सिटीजनला हे वाटप केलेले आहे. तुमच्या नेतृत्वामध्ये आहे. कशासाठी, किती लोक आले आहे, किती किती तुमची व्यवस्था आहे, सगळे जरा पूर्ण डिटेलमध्ये आहे.
आज वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिन आजच्या दिवशी आज आम्ही शाखा क्रमांक 5मध्ये ज्येष्ठ नागरिकांना कांबळ ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. बाळासाहेबांची शिकवण जी आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण करायचं, हाच विचार घेऊन शिवसेनेचे मुख्य नेते, माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री विद्यमान माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे गोरगरिबांचे आमदार, मागाठाणे विधानसभेचे आमदार सन्माननीय प्रकाशदादा सुर्वे यांच्या प्रेरणेने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी झाला आहे. जवळजवळ 1,500 ज्येष्ठ शिवसैनिकांना येथे आम्ही ब्लँकेट दिलेले आहे आणि त्यांनी शांततेने हा कार्यक्रम ऐकलेला आहे. आपण पाहिलं असाल, आमचे देसाई साहेब या ठिकाणी विद्यामंदिरचे मुख्याध्यापक आले होते. त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या आठवणी जागवल्या. आमचे सर्व वक्त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या आठवणी जागवल्या आणि हे प्रेम आहे, बाळासाहेबांवरचं प्रेम आहे, शिवसैनिकांवरचं प्रेम आहे, एकनाथ शिंदे साहेबांवरचं, प्रकाशदादांवरचं, आमच्या सर्वांवरचं प्रेम आहे. या भावनेतून आम्ही हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. मी सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
BMCची तयारी तुमची कशी आहे, कसं सांगणार आहे? लोक, आम जनता तुमचं पण वाट वाट बघत आहे आणि तुम्ही पण आम जनताचं वाट बघत आहे, कसं आहे, सेवा करू, हे तुमच्यामध्ये कसं आहे मनात?
शिवसेनेला निवडणुकीची तयारी करायची आवश्यकता नसते. एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि प्रकाशदादांच्या नेतृत्वाखाली मागाठाणे विधानसभा मतदारसंघामध्ये 365 दिवस काम चालू असते. मग ते कार्यक्रमाच्या माध्यमातून असू देत. आता कालच आम्ही राजबाई सुर्वे यांच्या हस्ते संजना घाडी मॅडम, शिवसेना उपनेत्या प्रवक्त्या आणि आमचे सर्व पदाधिकाऱ्यांचे 4 भूमिपूजनांचे कार्यक्रम केले. शौचालयाचे, दुरुस्ती, लादीकरण, गटारे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावरती विकासाची कामं सुरू आहेत. मुंबई महानगरपालिका आणि प्रकाशदादा सुर्वे यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बनवण्याचं काम सुरू आहे. आता केवळ 7 रस्ते राहिलेले आहेत सिमेंट कॉन्क्रीटचे बनवण्याचे, त्याचा देखील प्रस्ताव टेंडर या ठिकाणी होईल आणि 100% खड्डेमुक्त प्रभाग आणि खड्डेमुक्त मुंबई या मुंबई शहरामध्ये होण्याचं जे वचन एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं होतं ते पूर्ण होईल. त्याचबरोबरीने या विभागामध्ये मोठ्या प्रमाणावरती मलनिसारण वाहिन्यांची कामं आहेत. नागरिकांना थोडासा त्रास होतोय, मोठमोठे खड्डे पाडून काम चालू आहे, परंतु ते भविष्याच्या दृष्टिकोनातून या विभागामध्ये खूप फलदायी ठरणार आहे. आणि हाऊसिंग सोसायटी असतील, स्लम असतील, यांच्यासाठी या मलनिसारण वाहिन्या खूप उपयुक्त ठरणार आहेत. अशा प्रकारे खूप मोठी विकासाची कामं इथे चाललेली आहेत. त्यामुळे 100% या प्रभाग क्रमांक 5 मधले मतदार हे शिवसेनेच्या धनुष्यबाण या निशाणीलाच त्या ठिकाणी मतदान करतील आणि जो कोणी उमेदवार असेल, एकनाथ शिंदे साहेब, प्रकाशदादा सुर्वे जो उमेदवार देतील तो 1,00,000% आम्ही विजयी करून देऊ, अशा प्रकारची मी आपल्याला.
सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती विविध प्रभाग ज्येष्ठ नागरिकांना हे कंबल वाटप केलेले आहे. संजय घाडीच्या नेतृत्वामध्ये ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगणार, काय बोलणार आहे?
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि पुन्हा एकदा शिवसेनेच्या माध्यमातून, घाडी साहेबांच्या माध्यमातून प्रूव्ह झालेला आहे की हिंदुत्ववादी विचारांना सोबत घेऊन, ज्येष्ठ नागरिकांना, गोरगरिबांना सोबत घेऊन त्या ठिकाणी हा कार्यक्रम आज त्यांच्यासाठी, आमच्या प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी थंडीचे दिवस सुरू झालेत म्हणून त्यांना ब्लँकेट वाटपचं काम हे त्यांनी आज घाडी साहेबांच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि लक्षात घ्या की आमचा जो पक्ष आहे, शिवसेना जो पक्ष आहे, हा देणारा पक्ष आहे. हा पुन्हा एकदा आज आपण या ठिकाणी त्याचं कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण बघितलं असाल की लोकांना समाजसेवा जी बाळासाहेब ठाकरे आम्हाला नेहमी सांगत आलेले होते सर्वांना की 80% समाजकारण, फक्त 20% राजकारण. मला तर असं वाटतं मागाठाणे मतदारसंघामध्ये 100% समाजकारण बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना घेऊन चालू आहे.
आज प्रचंड गर्दी आहे, बघितलं, काय बोलणार?
हजारो लोकांना आज आपण या ठिकाणी कंबल वाटप करत आहोत. 1001 ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, जमलेले आहेत. आणि एवढंच सांगेन की विरोधकांचं सुद्धा त्या आमच्या समोर बाक आहे, परंतु गर्दी शिवसैनिकांची ही सन्माननीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या लिडरशिपला घेऊन ही गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. याच्यावरून कळतं की लोकांचा विश्वास जो आहे तो आमच्यावर आहे.
तुमची पुढची रणनीती कशी असेल?
महापालिकेवर भगवा फडकवायचा आपल्याला. आणि मला असं वाटतं की आमच्या मागाठाण्यामध्ये तरी दादांनी, आमदार साहेबांनी ऑलरेडी घोषित केलेलं आहे की 6ची 6 सीट आम्ही लढवणार आणि ती जिंकणार.
अरे दादा आगे, अरे देसाई साहब का लो ना, देसाई साहब.
देसाई साहब.
पकड़ करो, पकड़ करो. प्रमुख हो, ऐसा क्या कर?
आप विभाग प्रमुख हो साहब, आप दूर रहेंगे तो कैसा चलेगा?
हा ना, बाईट नाही.
विभाग प्रमुख देसाई साहेब, आज कंबल ब्लँकेट वाटप केलेलं आहे संजय घाडीच्या नेतृत्वामध्ये.
आज कार्यक्रम होता साहेब, कंबळ वाटप होता बाळासाहेबांचा.
ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगणार, तुम्हाला कसं वाटलं हे प्रभागातील 5 मध्ये?
तर हे काय नवीन नाही, ही बाळासाहेबांची शिकवण आहे की ज्येष्ठ शिवसैनिकांना जपण्याचे, त्यांचा सन्मान करण्याची ही बाळासाहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे आणि त्याचंच काम संजय घाडी साहेबांनी आज केलं. आणि प्रकाशदादांची पण ती शिकवण आहे. प्रकाशदादा तर तुम्हाला माहिती आहे, गोरगरिबांचे आमदार आहे. एकही जण त्यांच्या कार्यालयात जो येतो तो निराश होऊन रडत कधी जाताना कधी आम्ही पाहिलंच नाही, कोणीच बघणार नाही. समाजसेवेचं काम या विभागातून होत आहे आणि याच्या पुढे पण तसंच चालत राहील.
ओके.